Hi friends, welcome to Sarika's recipe. आज मी तुमच्यासोबत तिखट भाताचा व्हिडिओ शेअर करणार आहेत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे सर्वात आधी मी एक मोठी वाटी भरून तांदूळ घेतला आहे, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता 1 तासासाठी. त्यानंतर उभा चिरलेला पातळ कांदा आणि आलं, लसूण आणि हिरवी मिरची आणि अर्धी वाटी कोथिंबीर आणि एक मोठा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, त्यानंतर 2 लवंग, तीन दालचिनीचे तुकडे आणि एक हिरवी वेलची आणि एक दगडफूल आहे, त्याचं अर्ध दगडफूल घेतलेलं आहे. त्यानंतर 2 मिरे आणि अर्धा चमचा हळद. तर आपण सर्वात आधी इथे कुकरला गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवूयात. गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे आपण तेल घालूयात. तर या गरम तेलामध्ये आपल्याला सर्वात आधी कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान तडला की लगेच आपण त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांद्याला छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा आणि कढीपत्त्याचा स्वाद खूप छान लागतो भातामध्ये, त्यामुळे आपल्याला छान असा कांदा आणि कढीपत्ता छान तेलावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान असा परतून होतोय तोपर्यंत आपण मिक्सरच्या एक जारमध्ये मिरची आणि आलं लसूण घालून त्याची बारीक ठेचा बनवूयात. तर आपण ह्याचा छान असा मिक्सरला ठेचा बनवून घेणार आहोत. मिरची आलं लसूण तुम्ही बारीक चिरून देखील घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. तर आता अजून एकदा आपण कांदा व्यवस्थित 1 मिनिटभर तेलावरती छान असं परतून घेऊयात. कांदा आपला परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण आपला मिरची आणि आलं लसूणचा जो ठेचा केला होता तो घालून घेणार आहोत. तर याला देखील आपण छान असं तेलावरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपण जे खडे मसाले घेतले होते ते ॲड करणार आहोत आणि याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 ते 1.5 मिनिट छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. थोडासा मिरचीचा जो तिखटपणा आहे तो कमी होतो. 1 ते 1.5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप छान असा आपला कांदा, मिरची आणि आलं लसूण छान परतून झालेला आहे. आता या स्टेजवरती आपण ॲड करणार आहोत टोमॅटो. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी ते आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत चवीपुरतं. आता व्यवस्थित असं याला मिक्स करून घेऊयात आपण छान. टोमॅटो पटकन मीठ टाकलं की टोमॅटो पटकन असा बारीक होतो आणि व्यवस्थित असा शिजला जातो. आता ह्या स्टेजवरती आता अर्धा चमचा आपण हळद पावडर ॲड केली आहे. याला व्यवस्थित आता हळदीला छान असं परतून घ्यायचं आहे फोडणीमध्ये. तर आता मी इथे कोमट पाणी घातलं आहे याच्यामध्ये 1 ग्लासभर.
तर ह्याला छान आता उकळी येण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या या फोडणीच्या पाण्याला खूप छान अशी उकळी आलेली आहे. तर या स्टेजवरती आता थोडीशी आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत. याला छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता आपण ॲड करतो आहोत जो आपण एक तासभर आधी स्वच्छ धुवून आणि भिजवून ठेवलेला जो तांदूळ होता तो यामध्ये आपण आता ॲड करतो आहोत. तर हळूहळू आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवायची आहे आणि हा तांदूळ उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हळूहळू घालून घ्यायचा आहे, कारण पाणी उकळतं असतं त्या हातावरती उडण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला हळू घालून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण छान असं याला मिक्स करणार आहोत. आता याला आपण कुकरचं झाकण लावून घेऊयात. कुकरची जी पहिली शिट्टी आहे ती हाय फ्लेमवरती आपल्याला करून घ्यायची आहे आणि जी दुसरी शिट्टी होईल त्याला आपल्याला गॅस स्लो ठेवायचा आहे. स्लो गॅसवरती आपल्याला सेकंड शिट्टी करून घ्यायची आहे. तर आता बघा दोन शिट्ट्या झालेल्या आहे, कुकर देखील थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपला भात तयार झालेला आहे. तर आपण याला एक सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. भेटूया तशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.